ठाण्यातील भाजप आणि शिंदे सेना कार्यकर्त्यांमध्ये जो राडा झाला त्यानंतर ठाकरे सेनाच्या नेत्या Kishori Pednekar यांनी जोरदार टीका केली आहे. मैं हूं डॉन बोलणारे गेले कुठे? भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, हे नेमकं कोणाचं प्रशासन आहे असा प्रश्न त्यांनी विचारलाय. जे चाललंय ते योग्य चालतंय का असा टोला लगावत पेडणेकरांनी Eknath शिंदेंवरती थेट निशाणा साधलाय.
कार्यकर्त्यांनी शिंदेच्या कार्यकर्त्यांना मारलं, अजब आहे. मैं हूं डॉन बोलणारे गेले कुठे? बापरे, चांगलं आहे. मी त्याला समर्थन नाही देत, पण जे चाललंय ते चांगलं चाललंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.